रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं वैकुंठदादा पाटील मित्रमंडळ व जय भवानी आणि वरसवाई वाशी यांच्या संयुक्त विद्यमाने साकारलेली ही रायगड जिल्हा प्रौढगट पुरुष व महिला जिल्हा निवड चाचणी व अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा 2025. रसिकांनी खचाखच भरलेली ही क्रीडानगरी आता मात्र सज्ज झालेली आहे. अतिशय सुंदर आणि देखणं आयोजन. सन्माननीय आदरणीय आमचे मार्गदर्शक, आमचे गुरुवर्य सन्माननीय जे जे पाटील सर, खरोखर जिल्हा स्तरीय स्पर्धा कोणतीही असो परंतु ती स्पर्धा युट्यूबच्या माध्यमातून सकाळी 6 ते 7 वाजेपर्यंत पूर्ण स्पर्धा ते पाहत असतात आणि त्या स्पर्धेवर त्यांचा तिसरा डोला असतो. खरोखर आज कालपासून आजपर्यंत उद्या सुद्धा ते आज जातीने ते उपस्थित आहेत. सर्वांचं त्यांचं सहर्ष स्वागत या क्रीडानगरीमध्ये. या स्पर्धेला उपस्थित असलेले शिवछत्रपती पुरस्कार विजेते यांचं सुद्धा सहर्ष स्वागत.
दर्यावजी नागाव बंदर जय बजरंग रोहा मैदान क्रमांक 1 वर सामना होईल. मैदान क्रमांक 3 वर भैरे सामना होईल.
रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सर्व सामनाधिकारी खरोखर ही स्पर्धा यशस्वी करण्यामध्ये अतिशय महत्वाचा वाटा असेल ती सामनाधिकारी. खरोखर दुपार सत्रामध्ये स्पर्धा सुरू होते.
झुंजार पोनाड भैरवनाथ यशवंतखार 5 वर सामना होईल.
रसिकांचा उदंड प्रतिसाद या स्पर्धेला पाहायला मिळतोय. या स्पर्धेतून जिल्ह्याचा संघ निवडला जाईल राज्य अजिंक्य स्पर्धेसाठी. तर सर्व खेळाडूंनी प्रामाणिक खेळ खेळायचा आणि सर्व रसिक मायबाप प्रेक्षकांना विनंती करतोय, आपण प्रत्येक जण संयोजक आहात, आपली प्रत्येकाची जिम्मेदारी, आपली जबाबदारी आहे की स्पर्धा आपण यशस्वीरित्या पूर्णत्वाला घेऊन जाण्यासाठी प्रत्येकाने हातभार लावायचा आहे. तुम्ही पाहू शकता चारी बाजूला सुसज्ज अशी ही गॅलरी आणि रसिकांना आज खरोखर आनंद झालेला आहे की आपण बसून व्यवस्थित स्पर्धा पाहू शकताय. साही मैदान आपण कोणत्याही कोपऱ्यात बसला तरी आपल्याला व्यवस्थित पाहता येते. असं हे सुंदर आयोजन वैकुंठदादा पाटील मित्रमंडळ व जय भवानी वाशी आणि वरसोई वाशी यांच्या माध्यमातून आपणास पाहायला मिळते.
सावर यापुढे होणारा सामना गावदेवी वावे अलिबाग श्री विठ्ठल कोपरपाडा हा सामना मैदान क्रमांक 6 वर होईल. पुढे होणारे सामने गावदेवी वावे अलिबाग श्री विठ्ठल कोपरपाडा हा 6 वर होईल. मैदान क्रमांक 2 वर श्रीरामगडप स्वयंभू गावदेवी वासई, 4 वर होईल ज्ञानेश्वर कोळवे हनुमान चरी आणि 6 वर होईल गावदेवी वावे अलिबाग श्री विठ्ठल कोपरपाडा. या सर्व संघांनी तयारीत राहायचं आहे. 4 वरचा सामना संपलेला आहे. चला ज्ञानेश्वर कोळवे हनुमान चरी मैदान क्रमांक 4 वर चला. ज्ञानेश्वर कोळवे हनुमान चरी आपण मैदान क्रमांक 4 वर चला.
1 वर यानंतर होणारा सामना दर्यावती नागाव बंदर जय बजरंग रोहा, 3 वर भैरेश्वर टू नवजीवन चेंदाई, 5 वर झुंजार पळनाड भैरवनाथ यशवंत खार. सामने संपायला काही मिनिटं शिल्लक राहिली, मैदानावर यायचं आहे. त्याचप्रमाणे विकास मेढेकर हनुमान बोरी आपण तयार करायचं आहे.
कोटेश्वरी महाड हा संघ 5 गुणांनी विजयी झालेला आहे. अभिनंदन. पुढचा सामना आहे ज्ञानेश्वर कोळवे हनुमान चरी. आपण त्वरित मैदानाचा ताबा घ्या, मैदान रिकामे झाले. ज्ञानेश्वर कोळवे हनुमान चरी आपल्याला अर्धा तास अगोदर पुकार दिलाय, आपण मैदानावर या. ज्ञानेश्वर कोळवे हनुमान चरी 4 वर.
मेहनत तेवढी करणार.
वाडावचे बाबूराव म्हात्रे, आपणास विनंती आहे, आपण व्यासपीठाच्या मागे यायचे, आपले सहकारी आपली वाट पाहत आहेत. धन्यवाद. ज्वलंत आणि जिवंत उदाहरण पाहायला मिळालं असेल की सर्व रायगड जिल्ह्याचे महारथी या स्पर्धेला सदिच्छा भेट देत आहे. सर्वांचं सुस्वागतम, welcome असणार आहे. क्लब मुंबई मधून खरोखर ज्यांनी नेतृत्व केलं असं हे खेळाडू इथे उपस्थित झालेले, आपलं welcome असणार या रायगडच्या मातीत.
भैरेश्वर शिव नवजीवन पेदारी मैदान क्रमांक 3 वर चला लवकर. भैरेश्वर शिव नवजीवन पेदारी मैदान क्रमांक 3 वर चला.
पाटील, बजर समीर लांगी, जितेंद्र म्हात्रे, प्रवीण कदम, गजानन पाटील, अमित म्हात्रे, प्रकाश पाटील, समीर लांगी. मैदान क्रमांक 4 वरती चालायचं आहे.
या स्पर्धेला आता ज्यांचं शुभागमन झालं, श्री विश्वासजी म्हात्रे साहेब, आपले सहर्ष स्वागत या क्रीडानगरीमध्ये. नयन पाटील, आपणास विनंती आहे, आपण व्यासपीठाकडे चला.
मैदान क्रमांक 3 वर जो आता सामना झाला गावदेवी बाहेररोहा विरुद्ध अरुण पाटणी, यामध्ये अरुण पाटणी हा संघ 18 गुणांनी विजयी झालेला. अभिनंदन.
पेझारी आपण मैदान क्रमांक 3 वर चला.
कोटेश्वरी महा चौंडेश्वरी कडसुरेचा कर्णधार कोण असेल तर माझ्याशी संपर्क साधा. चौंडेश्वरी कडसुरे कर्णधार.
नवजीवन पेझारी छाननी झाली का आपली? नवजीवन पेझारी छाननी झाली, ओके, धन्यवाद.
तर भीती नामा तुझी मुली ही गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जवाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. तर महाराष्ट्राच्या मातीत खेळला जाणारा हा मराठमोळ्यांचा रांगडा खेळ रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं वैकुंठदादा पाटील मित्रमंडळ व जय भवानी वाशी आणि वरसोई वाशी रायगड जिल्हा प्रौढगट पुरुष व महिला जिल्हा निवड चाचणी व अजिंक्य स्पर्धा 2025. आजचा हा दुसरा दिवस आणि उद्या अतिशय महत्वाचा दिवस. खरोखर रसिकांची अलोट गर्दी या स्पर्धेला तुम्हा आम्हा सर्वांना पाहायला मिळेल. काही मैदानावर अतिशय महत्वाचे सामने चालू आहे. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन सर्व पदाधिकारी, सामनाधिकारी तसेच स्पर्धा संयोजन समिती,
सामनाधिकारी मैदान क्रमांक 3, सामनाधिकारी दोन्ही संघ उपस्थित आहेत.
मधले रसिक वर्ग आपणास विनंती आहे की मधला पॅसेज पूर्ण खाली करायचा आहे. अनेक स्वयंसेवक आपण मध्यभागी आहात, आपणास विनंती आहे.
वजन काटा कुठे असेल तर 2 नंबर कडे या घेऊन. अजिंक्य पाहिजे का?
मधले रसिक वर्ग वाढतच चाललेले आहे. स्वयंसेवक आपणास विनंती आहे, मधला पॅसेज पूर्ण खाली करायचा आहे, जेणेकरून सर्वांना साही मैदान व्यवस्थित पाहता येतील. अतिशय सुंदर आणि सुसज्ज असं आयोजन वैकुंठदादा पाटील मित्रमंडळ व जय भवानी वाशी आणि वरसोई वाशी यांच्या संयुक्त विद्यमाने आपणास पाहायला मिळतोय. नयन पाटील आपणास विनंती आहे, आपण व्यासपीठाकडे चला. तर विजयाचा शंखनाद होणार आहे.
Paresh Patil sir, Mhatre sir, 2 मिनिटं. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन, जय भवानी वाशी, वरसोई वाशी आणि वैकुंठ पाटील मित्रमंडळ आयोजित जिल्हास्तरीय जिल्हा निवड अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा आजचा दुसरा दिवस. अनेक मान्यवरांनी या स्पर्धेला सदिच्छा भेट दिलेली आहे. काल सकाळी सुनीलजी तटकरे साहेबांच्या शुभ हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन झालं. आजच्या दिवसात सन्माननीय आमदार निरंजनजी डावखरे साहेब, सन्मान्य महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी पणन मंत्री नामदार भरत शेठ गोगावले साहेब, विधान परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते सन्मान्य आमदार आदरणीय प्रवीण भाऊ दरेकर या मान्यवरांनी या स्पर्धेला सदिच्छा भेट दिलेली आहे. अजून अनेक मान्यवर उद्या अंतिम फेरीच्या सामन्यापर्यंत पारितोषिक वितरण करण्यासाठी अनेक मान्यवरांची मांदियाळी या ठिकाणी आपल्याला भेटणार आहे, दिसणार आहे. या स्पर्धेचं औचित्य साधून राष्ट्रीय कबड्डी खेळाडू सन्मान्य ऋतुराज कोरबी, अजिंक्य कापरे आणि आमचे माजी राष्ट्रीय खेळाडू गोपीनाथजी पाटील व्यासपीठावर विराजमान आहेत. ऋतुराज कोरबी कोल्हापूर जिल्ह्याच्या रांगडा मातीतला एक रांगडा खेळाडू, उजवा कोपरा रक्षक म्हणून आपण त्याला अनेक वेळा गुजरातच्या टीम मध्ये प्रो कबड्डीमध्ये पाहिलंय आणि हैदराबाद या ठिकाणी झालेल्या राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेमध्ये महाराष्ट्राला अंतिम विजेतेपद प्राप्त करून देण्याच्या संघामध्ये यशस्वी संघाचा एक यशस्वी खेळाडू म्हणून ऋतुराज कोरबी आपल्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित आहेत. मी ऋतुराज कोरबीला विनंती करतो आपण समोर यायचं आहे आणि वैकुंठ पाटील यांना विनंती करतो की या राष्ट्रीय खेळाडूचा आपल्या शुभ हस्ते तमाम रायगडकर कबड्डीच्या वतीनं या ठिकाणी सन्मान करतात. जोरदार टाळ्यांच्या गजरात कबड्डी रसिको ऋतुराज कोरबीचा आपण या ठिकाणी स्वागत करूया. हार्दिक हार्दिक स्वागत ऋतुराजजी. दुसरा राष्ट्रीय खेळाडू मुंबई शहर संघाचा, ज्याच्या चढाया आपण भारदस्त चढाया पाहिल्या यू मुंबा मधून आणि बंगाल वॉरियर्स मधून असा अजिंक्य कापरे याला सुद्धा आपल्या टाळ्यांच्या गजरात मी व्यासपीठावर समोर बोलवतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरात या अजिंक्य कापरेचा आपण सन्मान करूया. मी वैकुंठ शेठना पुन्हा एकदा विनंती करतो या सुद्धा राष्ट्रीय खेळाडूचा आपल्या शुभ हस्ते आपण सन्मान करावा. धन्यवाद. सांस्कृतिक क्षेत्र असो, जिथं आपण मदत मागावी तिथं त्यांनी कधी नाही म्हटलं नाही. असं एक पॉझिटिव्ह एनर्जी देणारे एक उमदं नेतृत्व विश्वासजी आपण समोर यायचं आहे. वैकुंठ शेठ, आपणास पुन्हा एकदा विनंती की आपण विश्वास म्हात्रे ओढांगीचे सुपुत्र आहेत, त्यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे संघटन समितीच्या वतीनं. हार्दिक हार्दिक आपलं सुद्धा स्वागत आहे.
पेटीएमवर 120 रुपये प्राप्त झाले.
कैलावती नागाव बंदर जय बजरंग रोहा करा 1 वर.
त्याचप्रमाणे
खूप मोठे प्लेअर झालेले आहेत आजपर्यंत. आम्हाला इथं बोलवलं आणि आमचा मान सन्मान केला, त्यासाठी मी रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे धन्यवाद मानतो आणि दोन शब्द थांबतो.
Thank you, thank you very much.
धन्यवाद सर, मोलाचं मार्गदर्शन आपण केलेलं आहात. पुढील सन्मान
नागाव बंदर बजरंग रोहा. सामना संपून बराच वेळ झाला, सामनाधिकारी आहे तिथं मैदान क्रमांक 1 वर.
पुढील सन्मान पुढील सन्मान शिवाजी चौहान, पेण नगर परिषद पाणी पुरवठा अधिकारी ते उपस्थित आहेत. मी विनंती करतोय सन्माननीय वैकुंठ शेठ पाटील साहेबांना आपल्या शुभहस्ते आपण सन्माननीय श्री शिवाजी चव्हाण साहेबांचा सन्मान करणार आहात. मी विनंती करतोय सन्माननीय शिवाजी चव्हाण साहेबांना आपण पुढे येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. पेण नगर परिषद पाणी पुरवठा अधिकारी. तसेच पुढील सन्मान सन्माननीय श्री दयानंदजी गावण, पेण नगर परिषद आरोग्य अधिकारी तिथे उपस्थित आहेत. मी विनंती करतो सन्माननीय वैकुंठ शेठ पाटील साहेबांना आपण सन्माननीय श्री दयानंदजी गावण, पेण नगर परिषद आरोग्य अधिकारी यांचा सन्मान आपण करणार आहात. व्यासपीठावर सन्मान होतोय श्री दयानंदजी गावण, पेण नगर परिषद आरोग्य अधिकारी. धन्यवाद, हा सत्कार स्वीकारल्याबद्दल धन्यवाद वैकुंठ शेठ पाटील साहेब. खरोखर आत्ताच कोल्हापूरच्या मातीतील रांगडा खेळाडू ऋतुराज कोरवी सरांनी मार्गदर्शन केलं. ही जिल्हा निवड चाचणी, हे भव्य दिव्य आयोजन, ही गॅलरी सुसज्ज गॅलरी आणि खरोखर याचं सर्व श्रेय श्री वैकुंठ पाटील मित्रमंडळ यांना जातोय. आणि खरोखर जय भवानी वाशी आणि वरसोई वाशी अतिशय सुसज्ज आणि देखणं बघावं आणि बघतच राहावं असं हे आयोजन आपणास पाहायला मिळतोय. कोणत्याही कोपऱ्यामधून आपण व्यवस्थित स्पर्धा पाहू शकताय. धन्यवाद.
दर्यावधी बंदर जय बजरंग रोहा, चला लवकर, बराच वेळ झाला. सामनाधिकारी त्या ठिकाणी आहे. दोन्ही संघ उपस्थित नाही. बजरंग रोहा जागा बंदर, सामनाधिकारी वेळ लावा तिथं.
मैदान क्रमांक 2 वरचा सामना संपलेला आहे. आपण त्वरित ताबा घ्या. श्रीराम गडप स्वयंभू गावदेवी वासई, श्रीराम गडप स्वयंभू भातसई गावदेवी वासई, आपण मैदान क्रमांक 2 कडे या. सावरचा सुद्धा सामना संपलेला आहे. सावर यायचा आहे. गावदेवी वावे अलिबाग श्री विठ्ठल कोपरपाडा, गावदेवी वावे अलिबाग श्री विठ्ठल कोपरपाडा, आपण मैदान क्रमांक 6 वर या. दोन्ही मैदान रिकामा आहेत, त्वरित या. आता जो मैदान क्रमांक 2 वर सामना संपला, बालयुवक पिरजाळी विरुद्ध श्री गणेश वाशिरोहा. श्री गणेश वाशिरोहा हा संघ 20 गुणांनी विजयी झालेला, अभिनंदन. त्याचप्रमाणे मैदान क्रमांक 6 वर जो आता सामना संपला, दहावी रोहा विरुद्ध हनुमान कोपर, त्यामध्ये दहावी रोहा हा संघ 9 गुणांनी विजयी झालेला आहे, अभिनंदन.
एक वर स्कोरशीट तयार करा. सामनाधिकारी मैदान क्रमांक 1, सामनाधिकारी मैदान क्रमांक 1, दोन्ही संघ हजर झालेले आहेत. चालू करा.
मधले रसिक वर्ग, आपणास विनंती आहे, वारंवार सूचना येत आहेत की मधला पॅसेज पूर्ण खाली करायचा आहे, जेणेकरून व्यवस्थित सर्वांना हे सामने पाहता येतील. तर आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, तलवारीशी लगीन लागलं जडली येते प्रीत. लाख संकटे झेलून घेई अशी पहाडी छाती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती.
मैदान क्रमांक 2 वर या. श्रीराम गडप सह्याद्री सुधागड, श्रीराम गडप सह्याद्री सुधागड, विना विलंब आपण त्वरित मैदानचा ताबा घ्या. 6 वर एकच संघ आलेला दिसतोय, गावदेवी वावे अलिबाग श्री विठ्ठल कोपरपाडा, आपण मैदान क्रमांक 6चा ताबा घ्यायचा आहे.
तुम्ही पाहू शकताय 96 जवळजवळ 96 संघ.
मैदान क्रमांक 1 वरती विलास म्हात्रे आपण चला. मैदान क्रमांक 1 विलास म्हात्रे, दामोदर पाटील सर, दामोदर पाटील सर, मैदान क्रमांक 1 चला.
सर्व आयोजकांना खरोखर या निवड चाचणी अजिंक्य स्पर्धेतून आदर्श घेणं गरजेचं आहे. 96 संघ या स्पर्धेत आज खेळत आहेत. दुपार 17 पासून 11 वाजेपर्यंत पूर्णत्वास जात आहेत. आपण 24, 16, 32, 64 संघ घेतो तरी आपल्याला सकाळी 7 वाजता आहेत. जर आपण तटस्थ असाल तर खरोखर ही स्पर्धा 12 वाजेपर्यंत सुद्धा आपण पूर्ण करू शकतो. हा आदर्श आपण इथून निश्चितच घेणं गरजेचं आहे.
ग्राउंड नंबर 1 थांबा, लाईन अप करा.
मैदान क्रमांक 2 साठी सामनाधिकारी श्रीराम गडाव स्वयंभू वासई, सरपंच प्रणित निकम, पंच पंकज पाटील, रमेश पाटील. प्रणित निकम, पंकज पाटील, रमेश पाटील.
मैदान क्रमांक 1 वर विकास मेढेकर हनुमान बोरी, विकास मेढेकर हनुमान बोरी मैदान क्रमांक 1. झुंजार पोयनाड भैरवनाथ यशवंतकार मैदान क्रमांक 3. विकास मेढेकर आणि हनुमान बोरी याऐवजी मैदान क्रमांक 1 वर सामना होईल. अरुण पाटणी गणेश दिवलांग, अरुण पाटणी गणेश दिवलांग मैदान क्रमांक 1 वर सामना होईल.
मैदान क्रमांक 2 वरती अनिल पाटील.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या आमच्या खेळाडूंसाठी. ऋतुराज कोरवे आणि अजिंक्य कापरे त्यांच्या समवेत आमचे सन्माननीय वैकुंठ शेठ पाटील साहेब, विश्वासजी म्हात्रे साहेब, सुरेश पाटील साहेब आदी मान्यवर उपस्थित आहेत, आपल्याला शुभेच्छा देत आहे. आपण सुद्धा चांगला प्रामाणिक खेळ खेळून रसिकांच्या मनात, हृदयात आपली जागा बनवायची. रायगड जिल्ह्याचं नाव महाराष्ट्रातच नव्हे साता समुद्रापलीकडे घेऊन जायचं आहे. मी विनंती करतोय मान्यवरांना की आपण व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचं आहे.
खरोखर कबड्डी हा अतिशय मोठा प्लॅटफॉर्म आहे. व्यासपीठावर विराजमान ऋतुराज कोरवी, अजिंक्य कापरे, आज खरोखर हे खेळाडू कस्टम पोलीस मध्ये कार्यरत आहे. हे कबड्डीने त्यांना दिलेली सर्वात मोठी देणगी मी निश्चितच म्हणेन. प्रत्येकाने असं ध्येय ठरवलं तर नक्कीच आपण ते साकार करू शकतोय, पूर्ण करू शकतोय. अतिशय मोठा प्लॅटफॉर्म आपल्यासाठी आहे. धन्यवाद.